नमस्कार मित्रांनो, नवरात्री म्हणजे देवीच्या उपासनेचा आणि शुद्ध आत्म्याचा सण. या काळात बरेच जण उपवास करतात, पण उपवास करताना काही खास नियम पाळले तर शरीर निरोगी राहते आणि साधना अधिक फलदायी ठरते. तर चला जाणून घेऊया नवरात्री उपवासाचे 10 महत्त्वाचे नियम. नियम 1, सात्विक आहार. उपवासात नेहमी सात्विक पदार्थ सेवन करा. बटाटा, साबुदाणा, शेंगदाणे, गोड बटाटा, दूध, फळे आणि दही यांचा समावेश करा. नियम 2, कांदा लसूण वर्ज्य. या काळात कांदा, लसूण, मांसाहार, मद्य किंवा तामसिक अन्न टाळणे आवश्यक आहे. नियम 3, धान्य व मीठ टाळा. साधारणतः गहू, तांदूळ यासारखी धान्य आणि साधे मीठ वापरले जात नाही, त्याऐवजी सेंधा मीठ वापरतात. नियम 4, उपवासात पाणी व द्रव पदार्थ घ्या. शरीर निर्जलीकरण टाळण्यासाठी पाणी, लिंबू पाणी, नारळ पाणी किंवा दूध वेळोवेळी घ्या. नियम 5, अति खाणे टाळा. उपवास म्हणजे आरोग्य आणि साधनेसाठी आहे, फक्त चविष्ट पदार्थ खाण्यासाठी नाही. अति खाल्ल्याने उपवासाचे महत्त्व कमी होते. नियम 6, मनाची शुद्धी. उपवास फक्त आहारावर नाही तर मनावरही असतो. राग, द्वेष, वाईट विचार टाळून शांतता आणि सकारात्मकता जोपासा. नियम 7, पूजेसाठी वेळ द्या. दररोज देवीची प्रार्थना, मंत्र जप किंवा आरती करण्याचा नियम पाळा. यामुळे उपवासाला आध्यात्मिक अर्थ प्राप्त होतो. नियम 8, लसूण तिखट पदार्थ टाळा. जड, तेलकट किंवा फार तिखट पदार्थ उपवासात टाळा. हलके आणि पचायला सोपे पदार्थ निवडा. नियम 9, संयम ठेवा. शरीराची क्षमता लक्षात घेऊन उपवास करा. गरज वाटल्यास फळाहार किंवा द्रव पदार्थाचा आधार घ्या. नियम 10, परोपकार आणि दानधर्म. नवरात्रीच्या काळात गरजू लोकांना मदत करा. अन्नदान किंवा वस्त्रदान केल्याने उपवासाचे पुण्य अधिक वाढते. नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.